मित्रांनो, माझ्या बाजूला जो बसलाय त्याचं नाव यश वैद्य. त्याची आता खरं म्हणजे ओळख करून द्यायला नको, याचं कारण असं <clears throat> की ग गप्पांचा मध्ये माझी जी मुलाखत तुडुंब गाजली आणि महाराष्ट्रभर ज्याची चर्चा झाली आणि हजारो लाखोंनी ती लोकांनी पाहिली, अर्थात युट्यूबवर. त्याचा स्वतःचाही एक युट्यूब चॅनल आहे, त्याचं काय नाव आहे?
बोभाटा.
हा, बो काय नाही, बोभाटा नावाचा एक युट्यूब चॅनल आहे त्याचा स्वतःचा.
बोभाटा.
पण माझ्याकडे तो माझा रिसोर्स पर्सन म्हणून काम करतो. आता रिसोर्स पर्सन म्हणजे काय, तर मला जे जे रेफरन्सेस लागतात, मला जी जी माहिती कुठेतरी गुगलवर असते, कुठे वेगवेगळ्या ठिकाणी व्हिडिओजमध्ये आलेली असते, इतर लोक काहीतरी बोलत असतात, तर त्याचं काम दिवसभराचं हे आहे की सगळ्यांचे व्हिडिओ बघायचे, काही स्क्रिप्ट्स येतात, काही काय ब्लॉग का काय म्हणतात ते येतात, ते सगळे हे करायचे आणि त्याच्यातून मला उपयुक्त असे काही मुद्दे असतील तर ते मला काढून द्यायचे.
ब्लॉग ब्लॉगर
तर आता काय झालं माहितीये सकाळी की हा सेट मी असा लावला, मगाशी एक व्हिडिओ पण केला मी आता मध्ये बसून आणि एकट्याचा असा, आणि तेवढ्यामध्ये तो आला आणि तो म्हणाला, सर कशावर व्हिडिओ करताय तुम्ही? तर मी म्हटलं, अरे ते ट्रम्पला काल गोळीबार झाला ना, तर त्याच्याबद्दल बोलतोय मी, थोडं मोदींचा संदर्भ घेतोय त्याला वगैरे वगैरे. तर तो म्हणाला, साहेब ते सगळं फेकम फेक आहे. मला एवढा धक्का बसला. मी म्हटलं काय सांगतो? तो म्हणाला हो, मी आत्ता सकाळीपासून दोन तीन तास झाले जगभरचे वेगवेगळे चॅनल्स जे अवेलेबल आहेत ते, काही युट्यूबर्स, काही ट्रम्पच्या बाजूनी विरोधी तिथल्या वर्तमानपत्रांची व्हर्जन्स वगैरे हेच बघत बसलो होतो आणि माझ्याकडे एक वेगळी स्टोरी आहे त्याची. तर तुम्ही ट्रम्पची तुम्हाला काय सांगायची ती स्टोरी सांगा, पण माझ्याकडे धक्कादायक स्टोरी आहे, ती मी आधी सांगून घेतो, मग मी निघतो आणि मग तुम्ही तुमची स्टोरी सांगा. सांग तुझी स्टोरी काय आहे.
सर, बघायला गेलं तर डोनाल्ड ट्रम्प हे जर एक टोटल आपण बघितलं, कित्येक कित्येक वर्षांची त्याची एक पर्सनॅलिटी आहे की काहीतरी मी म्हणेन की एक फार अवलीय किंवा वेडाच माणूस आहे.
हम्म. हा, हा, हा.
म्हणजे त्याला अटेन्शन म्हणजे अटेन्शन सिकिंग ज्याला आपण जे म्हणतो ते जर त्याला करायचं असेल तर तो कुठल्याही लेवलला जाऊ शकतो माणूस. म्हणजे ते फोटो काढण्यात असेल किंवा मीडिया अटेन्शन असेल किंवा पब्लिक गॅदरिंग असेल. सर, पण परवाचा जो गोळीबार आहे, मला असं वाटतं की म्हणजे मी जे काही मीडिया बघितला हा नरेटिव्ह कुठे जे काय मी बघितलं, म्हणजे मी काय बघितलंय किंवा जो काही नरेटिव्ह आपण म्हणूयात की बाबा जे काय तिथे इलेक्शन चालले, आता आपल्याकडून इलेक्शन जाणार आहेत, जो काही नरेटिव्ह आपण मांडला, म्हणजे त्यांनी जो काही हे दिला की गोळीबार झाला किंवा कानाच्या खाली कुठेतरी गोळी लागली किंवा इथे लागली, बुलेट प्रूफ जॅकेटही होतं.
तू सकाळपासून दोन दोन तास अभ्यास केला.
पण सर, जर त्या लहान मुलाला जो वीस वर्षाचा थॉमस मॅथ्यू क्रुक्स आहे, जर त्याला मारायचंच असतं तर त्यांनी डायरेक्ट इथे का नाही मारली?
<laughs> कारण इतक्या जवळ जो पोहोचतो अचूकतेने तो तिथे जाऊ शकतो.
म्हणजे तो कदाचित एक वेल ट्रेंड शूटर असू शकतो. आणि का असं वाटत नाही की हे आता इलेक्शन, त्यांचे प्रेसिडेन्शियल इलेक्शन येत आहेत जो बायडेन आणि डोनाल्ड ट्रम्पचे, कदाचित मतं मिळवायला किंवा ऍज अ सिम्पथी गेन ज्याला आपण
हो, आणि आज आलंच आहे सगळ्यांनी की नाव हँड्स डाऊन तो जिंकणार आता.
हँड्स डाऊन, तर हा एक पीआर स्टंट का असू शकत नाही? हे कुठल्याच वर्ल्ड मीडियाने नाही मांडले, ना आपल्या इंडियाच्या मीडियाने मांडले, ना आपल्या कुठल्याही लोकल न्यूजने नाही मांडले.
बरोबर, इंटरनॅशनल वर चर्चा चालू आहे त्याची.
चर्चा चालू आहे पण हे नॅरेटिव्ह कुठेच नाही आलं की त्यांनी का नाही. कारण आता जर तो आधी प्रेसिडेंट होताच अमेरिकेचा, हे गोष्ट त्याला करणं अगदी क्षुल्लक आहे, अगदीच.
हो,
म्हणजे पीआर स्टंट करणं हे कोणी करू शकतं आजकाल, म्हणजे छोटे स्टार पासून जर मोठे हे करू शकतात तर मग आता सम तो पण मारला गेला, असं तो थॉमस मॅथ्यू जो आहे तर त्याला पण तो मारला गेला.
करू शकता, करतात. हा हा
मग जर त्याला मारायचंच असतं किंवा तो का घाबरवेल ना, म्हणजे घाबरायचा काय प्रश्नच नाही. एवढी सिक्युरिटी असताना, म्हणजे असं नाही की अमेरिकेचा आता जो प्रेसिडेंट त्याला सिक्युरिटीची कमी नक्कीच नसणार.
नाही नाही नाही.
म्हणजे इथून म्हणजे तुम्ही जर रायफल बघायला कधी गेलात की समजा रायफल, तर त्यांचे पण गार्ड्स असतात, जसे आपले मोदींना एसपीजी आहे तर वरती आणि कायम हेलिकॉप्टर फिरत असतात आणि त्यांचं कायम जर बघितलं प्रत्येकाकडे गॉगल असतो, तर नजर बघितली त्यांना कळत नाही नजर कुठे हे आहेत.
हो, आणि वरती उभे असतात सगळीकडे. हो. हम्म.
आणि जर तो त्याला माहिती की इथे पब्लिक गॅदरिंग आहे, म्हणजे सगळे हे ब्लॉक असणार, मग तो गेला कुठून तो माणूस. हा एक खूप महत्वाचा पॉईंट वाटतो की जर कुठल्याही बिल्डिंग तर्फे त्यांनी मारला असेल, कुठल्याही ह्याच्यातर्फे त्यांनी मारला
पण म्हणजे हा त्यांनी स्वतःलाच मारण्याकरता स्टंट करता हायर करून तू मरशील, मारणार आम्ही तुला, पण तरी काहीतरी कुठेतरी त्याला बेनिफिट देणार,
असू शकतो. आणि जर या एका गोष्टीवरती जर सिम्पथी मिळू शकेल आणि जर डोनाल्ड ट्रम्प परत प्रेसिडेंट झाला तर म्हणजे होणारच आहे, ते तर काही हे नाहीच आहे.
होणारच आहे. तर तुझं हे नॅरेटिव्ह जबरदस्त आहे, ते घेतो मी, पुढे जातो.
हा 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 येस येस.
तर मित्रांनो, यश वैद्यने जे तुम्हाला सांगितलं आता <laughs> ते गंमत म्हणजे मी नेहमी निगेटिव्हली पटकन विचार करतो किंवा एखाद्या याच्यामध्ये याचा काहीतरी आणखीन एखादा अर्थ असेल असा विचार करतो, पण पब्लिसिटी स्टंट म्हणून यांनी कानाला अशी ओझरती गोळी झाडून घेतली असेल आणि झाडणाऱ्याला मारून टाकला म्हणजे काय, कोणी त्याला सुपारी दिली, काय दिली वगैरे विषयच नाही. असं जर झालं असेल तर खरोखरच मग ट्रम्पचं कौतुक केलं पाहिजे. अशा तऱ्हेचे स्टंट करतात आपल्या इकडे, गल्लोगल्ली करतात, आपल्या इकडे कॉमन आहे. जसं मी सांगितलं तुम्हाला की माझ्या ओळखीतले एक संपादक आहेत, ते त्यांच्या वर असे हल्ले करून घेतात वेळोवेळी, त्यांचेच माणसं असतात, तीच काहीतरी असं थातूर मातूर म्हणजे त्याचं न्यूज बनेल पण त्याला त्रास होणार नाही असे हल्ले करतात. पण ट्रम्प पण हे करतो आणि करू शकतो, आणि तो म्हणतो तसं खरं आहे, ते येड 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 असं पुढे जाऊ दे, तो शब्द नको वापरूया आपण, तर त्यामुळे तो हे करू शकतो. याचं कारण असं आहे की ती गोळी मारल्यानंतर त्याला बुलेट प्रूफ छाती जे जॅकेट आहे त्याच्यावर दुसरी मारली, पण त्यांनी त्यानंतर तो पॅनिक मध्ये न जाता तो थम्सअप वर करून वर बोललाय तिथे. म्हणजे कुठलाही माणूस गोळी झाडली तर घाबरणार, थोडा तर घाबरेल.
थोडा तर घाबरेल.
तर तो उलट ब्रेव्होडोमध्ये आला की येस, माझा प्लॅन यशस्वी झाला. हे यांनी जे नॅरेटिव्ह मांडलं ते जबरदस्त आहे. पण मग त्याच्यामुळे यश, माझी पंचायत काय होती माहितीये, मी जे बोलणार होतो ना त्याला वेगळा टर्निंग पॉइंट लागतोय असा की मी असं नॅरेटिव्ह मांडणार होतो की ज्याप्रमाणे ट्रम्प ना या निवडणुकीच्या तोंडावर या प्रकारे टार्गेट केलं गेलं, आणि तर मी असा इशारा देणार होतो की ह्याच्या ट्रम्पच्या सारखेच मोदी फिरत असतात सगळीकडे, कुठेही पब्लिकमध्ये जातात, लोकांना भेटतात, लोकांशी हात मिळवतात, स्टेजवर दोन दोनशे माणसं येतात त्यांच्या, कुणी काय
हा. ते विदाउट बुलेट प्रूफ जॅकेट फिरतात.
Are you sure?
It is दिसत नाही ते एवढं. It is not, he is a very बिंदास माणूस आहे तो.
पण मग हा सांगतोय, मला वाटलं होतं बुलेट प्रूफ जॅकेट घालून फिरत असतील ते, नाही.
I don't think so, he doesn't wear anything.
तो
तो फक्त नेहरू जॅकेट असतं म्हणून ते असं दिसतं, पण एवढं नाही आहे.
अरे बापरे, it's very serious की ते पुरुष सिंह आहे बाबा. तर नाही, मला असं वाटतं की पण काय सल्ला द्यायचा हो मोदींना तरी आपण की तुम्ही फिरू नका सांगायचं, मग ते मोदी मोदी राहणार नाहीत ना, बिनधास्त माणूस आहे, ते जाणार लोकांमध्ये. पण आणि त्यांची सिक्युरिटीबद्दल बरंच बघतो आपण की ते कसे अलर्ट असतात, हे असतात, ते असतात, तरी एकाने त्यांना मोबाईल फेकून मारला, जर ते मोबाईल ऐवजी दुसरं काय असतं तर नाही का. आणि ते अशा रॅलीज बिलीजमध्ये पण काहीच सांगू शकत नाही कोण कुठे असेल.
पब्लिकमध्ये काही सांगू नाही शकत काय.
आरती ओवाळायला आलेल्या बाईच्या खाली एखादं काहीतरी असू शकतं. बापरे. पण मोदींच्या जीवाची मला काळजी नेहमीच वाटते, ते ज्या पद्धतीने हे करतात, पण ती या ट्रम्प प्रकरणामुळे वाढली. पण यश, तुला काय वाटतं रे, ट्रम्पनी जसा हा स्टंट केला तसं मोदी स्वतःच्या बाबतीत असा एखादा स्टंट करू शकतात?
सर, त्यांना सिम्पथीची गरज नाही मोदींना.
क्या बात है, क्या बात है. बा आमचा हुशार प्राणी आहे तो. म्हणतो की मोदींना ट्रम्पला ज्या प्रकारच्या सिंपतीची गरज आहे तशा सिंपतीची गरज नाही. उलट एक सिंह, शूरवीर, पराक्रमी, निर्भय असा त्यांचा आवारा आहे.
त्यांचा एक वेगळा ऑरा आहे, ऑरा आहे.
तो तो सांगतो की त्यामुळे मोदी असले स्टंट कधी करणार नाही. पण जेन्युइनली एखादा शत्रू, याचं कारण असं आहे की आता त्यांनी एका वर्गाशी, एका जमातीशी खूप मोठं वैर मांडलेलं आहे आणि त्या जमातीमध्ये असे दहशतवादी खूप आहेत आणि दहशतवाद्यांचं लक्ष असणार, तर काय काय सल्ला तरी काय द्यायचा त्यांना, काय म्हणायचं त्यांना? आपण सिक्युरिटीवाल्यांना सांगू, बाबांनो आमचे पंतप्रधान आमच्या जीव की प्राण आहेत, या राष्ट्राचं ते भवितव्य आहे आणि आमच्या सगळ्यांचा जीव म्हणजे ते आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर सगळे प्रेम करतो, तुम्ही त्यांची काळजी घ्या.
कुठूनही दुरान्वयाने आता असा कुठल्यातरी छपरावर एखादा छपरी चढला आणि त्याने गोळी झाडली वगैरे असं होणार नाही, ही जबाबदारी तुमची आहे. दहा वर्ष तर तुम्ही मोदींना वाचवलेलं आहे, पण पुढली पाच वर्ष क्रिटिकल आहेत. केवळ कुठल्या जमातीचाच नव्हे तर कदाचित राजकीय देखील एखादा वेडा काही साहस दुस्साहस करू शकतो. तर खरं याच्या त्या गौप्यस्फोटाने माझं सगळं रंगरूपच बदललं, म्हणजे नॅरेटिव्हच बदललं. मी मोदी ट्रम्प तुलना करून दोघांचं डेंजर बिंजर बोलणार होतो, पण त्यांनी आता सकाळी दोन तास घालवलेत, दुनियाभरचे चॅनल बघितलेत, काय केलेत, आणि हा सूर तिकडे उमटायला लागलाय की हे ट्रम्पचंच कारस्थान आहे स्वतःचं वगैरे वगैरे. आणि ते त्यांनी इथे येऊन सांगितलं. मी म्हणतो बाबा तू सांग, मला असं नाही मोदींच्या विषयी बोलवत. पण त्यांनी सांगितलेला मुद्दा बरोबर आहे यशने, की मोदींना अशा स्टंटची गरज नाही, मोदी नाही करणार असं, पण दुसरा करू शकतो अशा तऱ्हेचा जीवाचा घात, आत्मघात करून पण करू शकतो. असे आहेत ना आत्मघातकी हल्ले करतात, ते स्वतःही मारतात आणि दुसऱ्याला मारतात. तर मोदींची ते ज्या ज्या काही सुरक्षा यंत्रणा आहेत त्यांनी हा ट्रम्पचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवावं आणि अधिक कडक सुरक्षा द्यावी. मोदी हे या राष्ट्राचे देखील प्राण आहेत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.